बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सध्या चांगलेच गाजत आहे या शो मध्ये अमरावतीची असणारी रॅपर आर्या जाधव ही बिग बाहेर आल्यानंतर पहिल्यांदाच अमरावतीत आली आहे यावेळी आर्याच्या अमरावतीकरांनी रॅली काढत जोरदार स्वागत केले आहे आर्या सोबत सेल्फी काढण्यासाठी तिच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे अमरावतीकरांनी मला दिलेलं प्रेम पाहून माझे मन भरून आले त्यामुळे अमरावतीकरांचे आभार मानते अशी प्रतिक्रिया यावेळी आर्या जाधव हिने दिली आहे

पण तुम्ही ज्या प्रकारे मला प्रेम दिलं मला देत आहेत त्यांनी माझं मन भरून आलं आहे थँक्यू so सो मच सगळ्यांना आणि थँक्यू uh, सो मच so अमरावतीकरांना स्पेशली कारण तुमच्यामुळे uh, हे आता एक वेगळी स्पेशल मोमेंट झाली आहे मला ताँ ते सगळ्यांनी बघितलंच आहे किंवा पुढच्या वर्षी पण चालेल आपल्याला आपण खेळणारे लोक आहोत बाहेर पाहिजे का तुम्हाला आन्सर आहे तुमच्या समोरच